तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला जवळपास 26 सप्टेंबर रोजीची देणार आहे. तर बघा, 26 सप्टेंबरची लाडकी बहीण योजनेची महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तर तुमच्या बँक खात्यामध्ये आता जवळपास 3000 रुपये डिपॉझिट म्हणजे या ठिकाणी क्रेडिट केले जाणार आहेत. आता 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये कोणकोणत्या माता बहिणींच्या या ठिकाणी जमा केले जाणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे eKYC जर तुम्ही करत असाल तर तुमचा फॉर्म रद्द होऊ शकतो. आता नेमकी अपडेट काय, eKYC जी काही आहे तर ती करण्यामागचं कारण काय, त्याच्यापासून तुम्हाला फायदा किंवा नुकसान ते तर मी सांगणारच आहे, परंतु तुम्हाला 26 सप्टेंबरची अपडेट देणार आहे की तुमच्या खात्यात 3000 रुपये कधी जमा होतील लाडक्या बहीण योजनेचा 14वा आणि 15वा हप्ता. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हा जो काही व्हिडिओ आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये एक तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय जो काही शासनाने तात्काळ घेतलेला आहे, माननीय जे काही आपले मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी घेतलेला, तर तोच मी तुम्हाला डायरेक्टली देणार आहे. संपूर्ण व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत आता शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर eKYC जी काही आहे तर ती केल्यामुळं काय नुकसान होईल आणि महत्त्वाचं म्हणजे मी केलेली नाही आहे आणि भरपूर बहिणींचा eKYCमुळं पैशांचा प्रॉब्लेम आलेला आहे. आता जो काही प्रॉब्लेम आलेला आहे नेमका तो प्रॉब्लेम काय आहे आणि त्याच्यामुळं महत्त्वाचं म्हणजे त्याचं सोल्युशन काय आहे, सगळं काही मी तुमच्या लक्षात आणून देणार आहे की तुम्हाला करायचं काय आणि पैसे 3000 रुपये कधी डिपॉझिट होतील खात्यात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही eKYC आहे तर ही गव्हर्नमेंटने लागू केलेली या ठिकाणी एक रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही जर तुम्ही केलेली नसेल तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा जो काही फॉर्म आहे तर तो जवळपास या ठिकाणी त्याचा तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही आहे, कारण eKYC हे व्हेरिफिकेशनसाठी आहे, ती तुमची असली तरच तुम्ही या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि ही ऑनलाईन प्रोसेस आहे, घरी बसून तुम्ही करू शकतात ऑनलाईन या ठिकाणी. तर ती कशी करायची काय करायची सगळ्यांनाच माहिती असेल आणि वेबसाईटसुद्धा या ठिकाणी सध्या आता बघा याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची जी काही वेबसाईट आहे महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये एक डमी वेबसाईट आलेली आहे. डमी म्हणजे बनावट आणि त्याच्या थ्रू तुम्हाला म्हणजे तुमचं या ठिकाणी एक तर जे काही तुमचं अकाउंट आहे तर ते लॉक होऊ शकतं. आता बघा, अशी अपडेट वरून समोर आलेली आहे. तर डमी वेबसाईट तयार करून या ठिकाणी महिलांचा लाभ थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा त्यांच्या खात्यामधून पैसे कपात करण्याचा प्रयत्न केला जातोय. आता महत्त्वाचं म्हणजे तिथंसुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे की वेबसाईट ओरिजिनल आहे किंवा डमी किंवा बनावट वेबसाईट आहे. त्याच्यामध्ये थोडा रिस्क आहे, परंतु ते चेक करून किंवा ज्याला जमत असेल त्यालाच त्याच्याकडनंच KYC करा, विनाकारण तुमचं या ठिकाणी आर्थिक पण नुकसान होऊ शकतो आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ थांबू पण शकतो. अशा दोन गोष्टी असा eKYCमुळं तुम्हाला फायदा आणि नुकसान दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. जर प्रोसेस बरोबर केली तर लाभ कंटिन्यू मिळेल आणि चुकीची केली किंवा चुकीच्या वेबसाईटवरती केली तर तुमचा लाभ पण बंद होईल आणि महत्त्वाचं म्हणजे खात्यातून पैसे पण या ठिकाणी तुमचे जवळपास कपात होतील, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता 26 सप्टेंबर रोजीचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये कधी क्रेडिट होईल? आता बघा, महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींचे 3 महिन्यांचे 4500 रुपये अडकलेले आहेत त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. जर तुम्ही राशन कार्डमध्ये समजा तुम्ही गव्हर्नमेंटचा नियम तोडलेला असेल, राशन कार्डमधून जवळपास 3 किंवा 3च्या वरती महिलांचं नाव असेल तर त्यांचा लाभ गव्हर्नमेंटने थांबवलेला आहे. आणि भरपूर बहिणी विचारत होते की सर, जर आम्ही राशन कार्डचं डिवायडेशन केलं, म्हणजे समजा राशन कार्डचं डिवायडेशन करून किंवा त्या व्यक्तीचं नाव राशन कार्डमधून जर कमी केलं तर मला लाभ भेटेल का? तर आता हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, तुम्ही सध्या काही करू नका, कोणाचंही नाव कमी करू नका, कारण गव्हर्नमेंटनं तो तुमचा हप्ता थांबवलेला आहे आणि अशी अपडेट समोर आलेली आहे. जर 3 जणांचा या ठिकाणी लाभ बंद करण्यात आलेला आहे तर त्याच्यापैकी एका जणाला पुढच्या महिन्यापासून लाभ दिला जाणार आहे अशी गव्हर्नमेंटने अपडेट दिलेली आहे. त्याच्यामुळं घाई करू नका, तुम्हाला निवांत माहिती मी देणार आहे या ठिकाणी रिसर्च केल्यानंतर, पूर्णपणे ऑफिशियल अपडेट आल्यानंतरच. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे की काही करू नका, अपडेट आल्यावर मी तुम्हाला तात्काळ देणार आहे. आता हे झालं तुमचं 3 महिन्याचे पैसे, eKYC या दोन्ही अपडेट तुमच्या आता तुम्हाला मी दिलेला आहे. आता सप्टेंबरचा हप्ता, आता जवळपास सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये, आणि महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीची जी काही खुशखबर आहे तर ती हीच आहे, नवरात्री आणि दिवाळीची. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो काही या महिन्याचा हप्ता आहे आणि समोरच्या महिन्याचा, हे दोन्ही हप्त्यांचे टोटल एकत्र पैसे 2 हप्त्यांचे एकत्र 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात 5 तारखेला जवळपास क्रेडिट होणार आहेत. आणि ही तुमच्यासाठी सगळ्यात मोठी सुवर्ण संधी आणि जवळपास खुशखबर आहे. तर हे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील 5 तारखेला. जवळपास सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्र तुमच्या बँक खात्यात या ठिकाणी जमा होणार आहे. तर बहिणींनो, आता तुम्हाला eKYC process करून घ्यायची आहे, ती कशी करायची, काय करायची ती मी तुम्हाला ऑनलाईन व्हिडिओच्या मार्फत शिकवणार आहे. त्याच्यामुळं सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे की जर करत असाल तर व्यवस्थित योग्य वेबसाईटवरतीच करा, चुकीची करू नका, अन्यथा तुम्हाला त्याचं नुकसान होऊ शकतं, मी तुम्हाला बोललेलो आहे. आणि सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला समोरच्या महिन्यामध्ये 5 तारखेला भेटेल, ऑक्टोबरचा पण. आणि महत्त्वाचं म्हणजे eKYCचं मी तुम्हाला आता अपडेट दिलेली आहे, 3 महिन्याचे पैसे, तुमचा थांबलेला लाभ 4500 रुपये त्या संदर्भात सुद्धा अपडेट दिलेली आहे. तर आता सगळं काही तुमच्या लक्षात आलं असेल. याच्या व्यतिरिक्त जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि समोर जो काही तुम्हाला नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती मिळवू शकतात. नंबर देण्यात आलेला आहे 9529207596. ठीक आहे, व्हिडिओ लक्षात आला असेल, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.